मला आश्चर्य याचं वाटतंय की म्हणजे अजूनही अशा पद्धतीची एवढी मोठी तीनशे करोड रुपयांची खरेदी ही काही तीस रुपयाचं चॉकलेट नाही आहे बाजारातून जाऊन आणायला की जे आणलं आणि घरात सांगितलं नाहीये, किंवा तीनशे रुपयाची कुठली तरी अशी डिओ परफ्यूम नाहीये की जो आणला आणि सांगितलेलं नाही. तीनशे कोटीची जमीन पुण्याच्या हार्डकोर म्हणजे एकदम कोर इलाक्यामध्ये घेताय आणि कधी घेताय की ज्यावेळेला तुमचे वडील पालकमंत्री आहेत, एवढा मोठा व्यवहार होतोय. जर शुक्रवार, शनिवार, रविवार पालकमंत्री म्हणजे पार्थ पवारांचे वडील हे पुण्यातच असतात आणि ते सगळ्या अधिकाऱ्यांना जवळपास भेटत असतात. कलेक्टर असतील, डिव्हिजनल कमिशनर असतील, पालिकेचे काय कमिशनर असतील, पोलीस कमिशनर असतील, हे अनेक बैठकांना एकत्र असतात. आणि त्यानंतर सुद्धा अशा पद्धतीचं जर काही चाललंय याची माहिती सुद्धा काय उपमुख्यमंत्र्यांना नाही, हे खरं वाटतंय कुंभार सर?
आता हे पहा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री विश्वास तर ठेवावाच लागेल, पण दुर्दैव उपमुख्यमंत्री आहेत, विश्वास तर ठेवावाच लागेल.
उपमुख्यमंत्री
मुद्दा असा आहे की सध्या हल्ली ते बऱ्याचदा पुण्यात येऊन अधिकाऱ्यांना दम देतात, गुन्हेगारी चालणार नाही, गैरप्रकार चालणार नाही असे दम देतात. परंतु आता बिचारे अधिकारी ऐकतच नाही तर बिचारे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री काय करणार त्याच्यामध्ये?
हम्म
आपण तेवढंच ऐकायचं. हे आता काय कागदपत्र घ्यायचे आहेत कुणालाही, जे कागदपत्र विजय कुंभारांना अवेलेबल आहेत सगळ्यांना, म्हणजे काल रात्री दीड वाजता मी याच्यातली काही कागदपत्र काढली, त्याच्यासाठी ज्यांच्या हातात अधिकार आहेत, ज्यांच्या ज्यांच्या हातात अधिकार आहेत, ज्यांच्या हातात लोक आहेत, अधिकारी आहेत, त्यांना ही कागदपत्र काढायचे.
हम्म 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 हम्म
त्याच्यात अहो तुम्ही डिव्हिजनल कमिशनरला फोन केला,
नाही नाही मी यासाठी हा प्रश्न विचारला कुंभार सर की बघा तुम्हाला खरं वाटतंय का, कारण की एखादं अतिक्रमण जरी काढायचं आहे तर अजित पवारांना सांगितल्याशिवाय पुण्यामध्ये कुठली कारवाई होत नाही, तुम्हाला कल्पना आहे.
अजिबात होत.
अधिकाऱ्यांना काय पद्धतीने Ajit Pawar दम देतात. मग इतकं बेकायदेशीर काम चालू असताना अजित पवारांच्या कानावर अधिकाऱ्यांनी घातलं नव्हतं की हे Ajit Pawar सांगतायत त्याच्यावरती विश्वास ठेवणं म्हणून कठीण जाते, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारला.
आता विश्वास ठेवणं कठीण जातंय, परंतु आता एका वैधानिक पदावरचे आहेत ते, वैधानिक नाही कायदेशीर पदावरचे, पर्याय काय आपल्याकडे?
हम्म हम्म हम्म
आता उद्या ते खुलासा देतो म्हणले, त्यांचा हा जे काय सांगितलं ते पटण्यासारखं नाही.
हम्म
इव्हन if मी मगाशी जसं म्हणलं, त्यांनी जरी सांगितलं नसलं तरी अधिकाऱ्यांना parth pawar हे अजित पवारांचे चिरंजीव आहेत हे सांगायला काय त्यांना I card घेऊन जावं नाही ना लागणार.
हम्म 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 हम्म
या कंपनीचे मालक तेच आहेत हे सांगायला काय वेगळं प्रशस्तीपत्र किंवा पत्र घेऊन घ्यायची गरज नाही.
हम्म
लोकांना ते माहिती असतंय, नाही केलं तर त्याचे परिणाम काय होणार हेही माहिती असतं.
हम्म हम्म
म्हणून तर नाहीतर कोण आता तो बिचारा उपनिबंधक आणि कोण आपला जीव धोक्यात घालेल ना.
हम्म हम्म
आपल्याला नंतर कोणीतरी वाचवणार आहे यांचं आपल्याला ऐकावंच लागणार आहे. ही भावना ज्यावेळेला अधिकाऱ्यांच्या मनामध्ये रुळते रुजते त्याच वेळेला असं करायचं धाडस अधिकारी करतात.
हम्म हम्म हम्म
अदरवाईज आपण गेलो तर साधं एक रुपयाचं इकडं तिकडं झालं, एक वेलांटी किंवा एखादा कागद राहिला तर वर्षानुवर्ष रखडवून ठेवतात.
हम्म हम्म
आणि यांच्याकडे मात्र काही नसताना काही तासामध्ये डॉक्युमेंट अपलोड होतात, रजिस्ट्रेशन होतं, सगळं होतं. आणि हे सगळं
हम्म
थांबवायचं थांबवायचं कोणी? सगळेजण म्हणतात. मी मगाशी कुठेतरी हत्तीचं उत्तर दिलं, आता चौकशी समिती नेमली, बरंच काय होईल.
हम्म.
आपल्याकडे तुकड्या तुकड्यामध्ये प्रत्येक गोष्टीकडे बघायची सवय आहे.
हम्म.
चौकशी समिती सर्वकष विचार करणार नाही, त्यांच्या कार्यकक्षा त्याच्यात बघतील ते.
हम्म. हम्म.
परंतु असं असतं की हत्ती आहे, प्रत्येकाला हत्ती सोंड कान वगैरे बनवायची जबाबदारी दिली, तो म्हणतो मी एवढंच बनवलं आणि माझ्या दृष्टीने एवढाच हत्ती.
हम्म. हम्म. हम्म.
संपूर्ण हत्ती कसा आहे हा आपल्याला कधीच दिसत नाही या शासकीय यंत्रणेमध्ये, आणि तोच खरा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
इथं आता एका दुसऱ्याला बळी देतील आणि बाकीच्यांनी प्रत्येकाने आपण काय कागद रंगवला याची कारणं देईल आणि सगळ्यांचं मिळून कसं शून्य झालं हे आपण नंतर बघत राहू.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यातून म्हणून या ज्या चौकशी समिती आहेत त्यांना एक मोठं असे अधिकार दिले पाहिजे, त्यांची कार्यकक्षा रुंदावली पाहिजे.
हम्म.
कोण कोण जबाबदार आहे, ज्याचा अगदी काही संबंध नाही असा जरी त्याच्यामध्ये जबाबदार असला तरी त्याला जबाबदार धरून कारवाई करण्या इतपत त्या समित्यांनी काम केलं पाहिजे, अशी समिती पाहिजे.
हम्म.
नाही आता रेव्हेन्यू
नाही, तुम्हाला तुम्हाला असं वाटतं काय कारवाई झाली पाहिजे या प्रकरणामध्ये? काय कारवाई होऊ शकते? बघा, जैन ट्रस्टच्या प्रकरणामध्ये काहीही एक एफ आय आर सुद्धा झाला नाही, ती जमीन तो व्यवहार रद्द झाला.
हो हो हो
या प्रकरणामध्ये कमीत कमी सहजिल्हा निबंधक गेले आणि पोलीस स्टेशन पर्यंत तरी पोहोचलेत, गुन्हे तरी दाखल होतात. काय कारवाई होऊ शकते या प्रकरणामध्ये? मोस्ट ऑफ काय ऍक्शन होऊ शकते? तुमची काय अपेक्षा आहे?
मोस्ट ऑफ हे ऍक्शन म्हणजे हा शासकीय जमिनीवरचा दरोडा आहे, हा शासकीय रेव्हेन्यूवरचा दरोडा आहे.
हम्म. हम्म.
एकवीस कोटी रुपये आणि जर रिग्रँटची जमीन असती तर दीडशे दोनशे कोटी रुपये भरावे लागले असते.
हम्म.
या सगळ्या गोष्टी आणि याच्यामध्ये सगळे इन्व्हॉल्व आहेत. म्हणजे ज्यांनी I T I T S पॉलिसीसाठी परवानगी दिली असं म्हणतायत, ती दिल्याची नाही, अर्ज केल्याचा फक्त माझ्याकडे पुरावा आहे, ते जबाबदार आहेत.
हम्म. हम्म.
रेव्हेन्यूवाले जबाबदार आहेत. कलेक्टर अजूनही त्याच्यावर काही करत नाही. निदान I G आरचे लोक एफ आय आर करायला गेले, पण शासनाची जमिनीचा कोणीतरी व्यवहार केलाय हे कलेक्टर, डिव्हिजनल कमिशनर या सगळ्यांना माहिती आहे, पण अजून कोणी हालचाल केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी जर हालचाल केली तर या प्रकरणामध्ये एवढं तथ्य आहे ना की कागदपत्र बघितल्यावर एकदा गुन्हा दाखल झाला की त्यांनी ते स्वतः जरी न्यायाधीशाच्या भूमिकेत बसवलं तरी स्वतःला सोडवू शकणार नाहीत, एवढे हे पुरावे भक्कम आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आता हे चौकशी फेऱ्यामध्ये नेमकं काय होईल हे सांगता येणं अवघड आहे.
निश्चितपणे म्हणजे बघा, काय हे सगळं सगळं फिशी वाटण्याचं कारण असं आहे की जिल्हाधिकारी जे आहेत किंवा सॉरी उपमुख्यमंत्री जे आहेत ते स्वतः एका प्रकारे काय खरेदीदारांचे वडील आहेत, म्हणजे ते स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. पुण्यातली कोर कुणीतरी चॉकलेट नाही विकलेलं आहे, हे एका प्रकारे पुण्यातली तीनशे तीनशे कोटीची सॉरी हजार कोटीपेक्षा जास्तीच्या रकमेची जमीन जी चाळीस एकरापेक्षा जास्त आहे, ज्याच्यावरती बॉटॅनिकल गार्डन आहे, जी जमीन केंद्र सरकारच्या ताब्यात आहे आणि ती जमीन विकली गेलेली आहे आणि तरीही एकही अधिकारी बोलत नाहीये. जितेंद्र डुडी हे कलेक्टर आहेत, त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे की ही जमीन विक जेव्हा विक्री झाली तेव्हा ते काय करत होते, त्यांच्याकडे याची माहिती होती का नव्हती, किती माहिती होती, नेमके याच्यामध्ये नजराणा भरला होता का, तो भरला नव्हता तर का भरला नव्हता, आणि तरी सुद्धा या जमीन विक्रीला परवानगी दिली कोणी, त्याला हिरवा कंदील कोणी दिला, डिव्हिजनल कमिशनर आहे चंद्रकांत पुलकंडवार, त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही साध्या कुठल्या तरी तहसीलदाराला काय म्हणतात त्याला त्याला सस्पेंड करता, कुठल्या तरी सहनिबंधकाला सस्पेंड करता आणि त्यांच्या त्यांच्या मानात देऊन तुम्ही या मोठ्या लोकांना वाचवता. अजित पवारां Ajit Pawar म्हणतात की त्यांच्या मुलानं काय केलं त्यांना माहित नाहीये. राज्याचे उपमुख्यमंत्री, तुम्ही राज्यावरती लक्ष ठेवता ना. तुम्ही जर राज्यावरती तुमचं लक्ष असेल, राज्यामध्ये काय चुकीचं चाललंय हे जर बघण्याची तुमची जबाबदारी असेल, राज्याचं कल्याण करण्याची जर जबाबदारी तुमची असेल, तर पुण्याचे तुम्ही पालकमंत्री आणि पुण्यात काय चूक चाललंय हे माहित नाहीये, हा कुठला व्यवहार आहे? जर चुकीच्या पद्धतीनं घरामध्ये एखादी गोष्ट आली, एखादी साधी गोष्ट आली तरी आई वडील सगळं कुटुंब त्याला विचारते की हे तू कुठून आणलंस. तुमच्या घरामध्ये तीनशे कोटीची जमीन आली, तुम्ही म्हणते तो सज्ञान आहे आणि तुम्हाला माहिती नाहीये. हे लोकांना खुळं बनवण्यासारखं नाहीये का? ही अशी उत्तर आहेत तुमची की तुम्ही आणि चौकशी होईल, चौकशीत सगळं समोर येईल. एक लाखाचं भांडवल असलेल्या कंपनीला चाळीस एकर जमीन दिली तीनशे कोटीमध्ये, ज्याचे एकवीस कोटी भरायचे पाचशे रुपयाच्या खरेदी खतावरती दिली. कोण अधिकारी आहेत? कुठल्या सामान्य व्यक्तीला आता काय विजय कुंभार यांची जर यांचा मुलगा गेला तर त्याला अशा पद्धतीने जमीन विकत देणे घेण्याची परवानगी मिळेल का?
नाही मिळणार. उलट त्याला लगेच आत टाकतील की तू काहीतरी चुकीचं करायचा प्रयत्न केला त्यामुळे तू दोषी आहेस, तू कर न कर, पण चौकशी आधीच तो दोषी ठरेल. परंतु ही मोठ्या लोकांची मुलं आहेत त्याच्यामुळे त्यांचं काही होत नाही.
म्हणजे मोठ्या लोकांची मुलं आहेत, पण ते मोठे लोक ज्या पद्धतीने बोलतात ते आश्चर्यजनक आहे की मला माहिती नाही काय घडलंय, माझ्या मुलाने काय केलंय.
शंभर टक्के.
मग राज्यात काय घडलंय याची कल्पना तुम्हाला नसेल तर मग तुम्ही पदावरती कसे काय?
आता ते जे म्हणताय त्याला आता खरं तर माझ्याकडे वेळ कमी नाही तर उदाहरणं दिली असती.
नाही नाही द्या तुम्ही उदाहरण, वेळ आहे आपल्याकडे.
जर नाही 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 मला
मी तुम्हाला संपताना नाही नाही तुम्हाला तुम्हाला दुसरीकडे जायचंय त्याच्या आधी मी तुम्हाला सोडतो, अजून तीन मिनिटच आपल्याकडे.
तर याच्यामध्ये जर पोर्शे कारवाल्यांनी म्हटलं की माझ्या मुलाने काय केलंय, नंतर मदत केली वगैरे हे उघड केलेला हा भाग वेगळा. किंवा एखादा ड्रगमध्ये मुलगा पकडला गेला आणि त्याने बापाने म्हटलं की मला काहीच माहिती नाही, तर त्याला पोलीस सोडून देतात का? त्याला पकडतातच. परंतु इथं मात्र हे काय झालंय, आपल्याकडे आणखी एक जी सवय आहे जी खरं तर वाईट आहे, एखाद्या पदावरून एक माणूस बसला ना बोलला की त्याला महत्व दिलंच पाहिजे असं आपल्याला वाटतं, मग तो कितीही खोटं बोलो. हे अधिकाऱ्यांच्या बाबतीत मी हजारो वेळा बोललो बोललेलो आहे, बघितलेलं आहे, राज्य शासनाच्या बाबतीत बघितलंय, त्यांनी सांगितलंय म्हणजे ते ब्रह्मवाक्य आहे, ते त्या पदावरून खोटं बोलणार नाही. हे जे आपल्या मनात रुजलंय ना, हे आपण सुद्धा काढून टाकायची गरज आहे, परंतु तसं होताना दिसत नाही. मी अनेक पत्रकारांनाही विचारतो की अरे बाबा तुमच्या समोर तो खोटं बोलतोय तर त्याला विचारा ना काउंटर प्रश्न, नाही ते त्या पदावर आहेत म्हणून आपण काही विचारायचं नाही. ही जी आपली ही जी काही सामान्य लोकांची सवय आहे ना, त्यालाही कुठेतरी आता आपण आवर घालण्याची वेळ आलेली आहे.